एड करपाची जी कार्यपद्धत आसा <गर्णादत्था> ती गोप आमकां खबर की पार्लमेंटात आमचो काँग्रेस पक्षाचा लिडर आणि लिडर ऑफ ऑपोजिशन ऑफ लोकसभा राहुल गांधीन एक स्पीच दिली आणि ती स्पीच बीजेपीच्या लोकांक कशी लागली की अशी ती फटक लागता तशी लागली किंवा त्या दिसता त्या स्पिचीन म्हाका दिसता बीजेपीच्या लोकांची जी बंडळा वोटिंगपणा असली आणि हिंदू धर्मचे बीजेपी एक आपली ओनरशिप जी जमय ती खरी एक्सपोज झाली आज बीजेपी ते पीन बद्दल जे रिएक्शन दिले सबसिक्वेंटली मला दिसता तातूच्या एक गोष्ट क्लिअर झाली की बीजेपी आज जो चारशे पाच बी सांगताले तो त्यांचा आपलो दो दोनशे चाळीस दिवसांचे जे आसपास जेवण उरलो त्यांना ते फ्रस्ट्रेशन लेवलाचे पावल्या आणि तांकां कळत की बीजेपी आता डाऊनफॉल बीजेपीचा बीजेपी आता मोडाचेर मोडाचे बीजेपीचो जो ग्राफ बोर्ड काढलेला ग्राफ्ट जेव्हा लागला हे बीजेपी कळले ते फ्रस्ट्रेट जाऊन करीन बरी पहिले तुम्हाला आमचा लिडर श्री राहुल गांधीजी स्पीचीच एक बारीक भाग प्ले करून दाखवला दा दा। तो मातस आयका आता मला दिसत राहुल गांधी जी पार्लमेंटात स्पीच दिल्या ते आयचे प्रत्येक मनशाकडे स्मार्टफोन असतात चारांडे स्मार्टफोन असतात आणि तांटरनेटाच्या जगात ऑनलाईन युट्यूबचे खूप आमचे काँग्रेस पार्टीचे सोशल मीडियाचे स्पीच कोणाला जर परत पोव परत ऐकूक ते ऐकू शकता स्पीच हा तुम्ही ऐकप दिल्या क्लिअरली सांगता भगवान शिवजी वयात की हिंदू नफरत नहीं फैला सकता डर नहीं फैला सकता हिंसा नहीं फैला सकता आतुरन मकासान अशेन म्हणून हिंदू धर्म अपमान करता है हिंदू धर्म को नफरत फैलाना हिंदू हिंदू धर्म को फियर स्प्रेड करना यानी हिंदू धर्म को हिंसा वायलेंस ऐसा जो स्प्रेड करना म्हणून वो हिंदू धर्म अपमान कर सकता राहुल गांधी जी आज फुले बोलता सारा क्लियरली सांगला की बीजेपी हे स्प्रेड करता बीजेपी हिंसा स्प्रेड करता आणि बीजेपी फिअर स्प्रेड करता एक प्रश्न आम्हाला बीजेपी विचारप जाय तो बीजेपी ही पॉलिटिकल पार्टी आणि बीजेपीचे लीडर हे पॉलिटिकल लीडर जर बीजेपी ब्लेम करत आणि बीजेपी हिंसा स्प्रेड केली बीजेपी फिअर स्प्रेड केलो आणि बीजेपीच्या लिडरांनी स्प्रेड केलो मुलीन स्प्रेड केलं म्हणून हातून हिंदू धर्मचे बळ कसे उतरतात बीजेपी पॉलिटिकल पार्टी आमचा हिंदू धर्म नजर झाला आणि बीजेपीचे उमेदवार हिंदू धर्म नजर झाले आज बीजेपी कंप्लिटली एक्सपोज झाल्या ते कशा लोकांना भेटतोच पार्ट दाखव स्पीचीच आणि फुल स्पीच दाखवल्या मध्ये आणि हिंदो हा क्लिअर दाखवला हिंदू धर्माच्या बद्दल जे खरे तो सत्य तो आसा त्या लोकांना उलता असताना बीजेपीचे बोवाळ करता ताला उलोपासनासले भगवान शिवाचे रूपात जे नाव काढले महादेवांचे त्यांना सुद्धा फाटल्या बीजेपीचे उपयोग करता हा सिद्ध की बीजेपी सत्य दाब प्रयत्न करता आणि प्रधानमंत्री गा बसला जो संबंध आमच्या देशाचे भंडारा फटिंगपणा स्प्रेड करता की राहुल गांधी हिंदू धर्म ब्लेम केले लोकांनी विचार की बीजेपी पी पॉलिटिकल पक्ष व हिंदू धर्म आणि बीजेपीचे जे हे हिंदू धर्माचे राखणदार किंवा हिंदू धर्माचे धर्मचे म्हणून आम्ही हिंदू आणि किलेशा भाषे हिंदू असे बीजेपी मनना बीजेपीची आयडिओलॉजी मानना ती विचारधारा मनना तांची जीड्रेड स्प्रेड कर ती मनना धर्मामध्ये फूड घालपाची पद्धत असा ती मानना पण ते लोक हिंदू विरोधी लोक हे भाजपा विरोधी लोक हे आज म्हाका दिसता आयच्या हे घटनेत क्लिअरली बीजेपी सदा हिंदू धर्माचा वापर आपल्या राजकीय फायद्यात केला आणि आज उत्तर प्रदेश राज्याने जो लोकसभा इलेक्शनांचं मान घडला ते त्याचे प्रतीक असा की हे सदाच चलना आणि मला दिसतात देशाचे जनते कळक करून चुकलं हळूहळू की बीजेपी हिंदू म्हणतात फक्त इलेक्शनाकडे या देतात आणि फक्त राजकीय मुद्दा करता फक्त बीजेपी हिंदू लागतात आणि हे हिंदू धर्माचे नावाचे ते कशी हेट्रेड स्प्रेड करतात हे आमच्या क्लियर जातात मला दिसतात चालू असताना बजरंग दला सारखी संघटना आणि तसेच सिद्धेश्वर प्रॉक्सी संघटना जे असा जो स्वतः हिंदू धर्माचे रक्षण करते म्हणतात हिंदू धर्माचे राखणदार म्हणतात तेव्हा सडनली आयला आणि काँग्रेसी क्लेम करता लागली कोणी राहुल गांधीचे कंप्लेन फाईल केली माका एक प्रश्न विचारपाक जाय एक म्हणल्यार बीजेपीचे युवा संघटना बीजेपीचे भाड्याचे बैल ते थोडे फुटून गेल्ले आमदार तसेच बीजेपीचे जे लिडर जे हांगा आमच्या ऑफिसाकडे येऊन तांच्यानी राहुल गांधीजींचे फोटो हे केले निषेध केलो बोळ केल त्या लोकांना लो आणि बजरंग दला सारखे दर संघटना प्रश्न जाय आणि लोकांनी तिथं तो प्रश्न विचारलो की जेव्हा आजकाल एका हिंदूच्या घर मोडले गेले दिसा सगळ्या ह्यो संघटना खेलो जे सिद्धी नायक म्हणून एक चली ताजी डेड बॉडी सापडली ताजी फॅमिली बोळ एलिगेशन करताली ताचो मर्डर झाला म्हणून ह्यो हिंदू संघटना खेलो तशेंच जेव्हा टॅक्सी ड्रायवर टॅक्सी ऑपरेटर्स जे रडता मोबाईल एअरपोर्टाचे पार्किंग पण वाढल्या आणि बारीक बारीक जे घटक असतात समाजातले हे कितलेशेच हिंदू असतात आणि जे सफल जाताले तेना ह्या संघटना खेलो स्वतःक हिंदू संघटना म्हणपे ह्यांना कसलाच अधिकार ना हे हिंदू धर्माच्या नावांना राजकीय आपली पोळी भासप पय आणि राजकीय फायदो घेऊन कित्याक हे जे खऱ्या लोकांचे विषय घडलेले ह्यो संघटना खूप मेल्यो का आज प्रश्न गोयकारांना पडला आणि सगळ्यांना पडला त्याचप्रमाणे एक मजा म्हणजे जी बी जे पीक हिंदू धर्माबद्दल उलयता ती बी जे पी फाटल्याच आठवड्यात गोयात देवळांनी आणि विद्येचे मंदिर म्हणता असल्या स्कुलाचे त्रिसिन्सांनी एक्स्ट्रा पैसे भरल्यावर बारा ओपन करू मेळा हडला हाजे वयल्यान हा देव आणि धर्म बीजेपी कितलो लागता हो कळटा हे बीजेपीचे भी लोक संस्कृती कला वडली वडली नाव घेऊन आणि भारतीय संस्कृती भारतीय कला कसली संस्कृती आणि कसली कला शिकतले भुरग्यांक स्कुलांनी बारा ओपन करतले थोड्या दिसांनी म्हणटले रेवेन्यू कमी झाला कजिनो ओपन करूया म्हटले गोडगडो घालूया कडेन मागीर म्हटले तापटी घालूया कडेन मागीर म्हणटले पोट घालया स्कुलांनी फी भर गोव्हर्मेंटात फी भरपाची कॅझिनो पॉलिसी म्हणटाले आमची गडगडो थापटी पट हे स्कुलाचे राशी घालतले आणि संस्कृती म्हणतले आमची त्यांना शुभनिममा खेळटालो म्हणतो किंवा कशे बीजेपी भी लोकांक पिशन काडटा ह्या लोकांनी आज आमकां देव धर्म काय लागना जे कशे आसा असा स्कुला कडेन तुम्ही सोऱ्याची बारा आणि होलसेल दुकाना परमिशन देतात एक्स्ट्रा पैसे भरून कसे हे करू शकतात हे किती चला ते बीजेपीचे आणि सगळ्यात मजेची गजाल ही दुःखाची गजाल म्हणजे परस हा मजेची गजाल म्हणता की हांगा जे प्रोटेस्ट ते तीन भाड्याची बोकडा हाणलेली भितर जी काँग्रेसीच्या तिकीटीचे निवडून येऊन आज बीजेपीन गेला तातूंतलो एक तो सांताक्रुज जो तो बैल ताचेर भी आनी हांव ना केदार म्हणता तो परत घरा गेलो आणि ते राजकीय आपल्या फायद्या कितें केलें ताचेरूय उलयना पण संकल तो काँग्रेसीच्या वयर सरलेलो दोनदा पडून हे मनशाक तिसरे फाट दिली तो मनशाक कापासता जाता की काँग्रेस ऑफिसाकडे येऊन राहुल गांधीचो खोट्या गजाली खातीर निशेध करता या लोकांनी लस असल्यावर ना नाव करून दिवचो मात सुद्धा दिसता लोक हे जे फुटीर आमदार असा सगळ्यांना खबर आसा दोन हजार बावीस इलेक्शना पहिली ह्यांच्या हिंदू धर्म सोड ह्यांच्यानी खंयचोच धर्म सोडूंक ना चर्चीत गेले कडेन गेले दर्गाम गेले देवळांनी गेल्याच म्हणजे महालक्ष्मीच्या देवळात ते मला दिसतं आमचा सुद्धा त्यांना त्यांना पाठीपुढे जातो आम्ही होता त्यांना की आम्ही यांच्या बरोबर आम्ही असले फाटल्यान आणि आमच्या देवाची सुपूत घेऊन लोकांना सांगलेले इलेक्शना पहिली की आमचं निवडून दिले दे आम्ही खत फुटून अच्छा म्हणून झाले हे लोक सत्ते खातीर आज फळी गेल्या आमच्याने कोणाक फुटेले देवाक फुटेले ते हिंदू धर्माची महालक्ष्मी देवी ही खोच्या धर्माची देवी हिंदू धर्माची देवी नाही तुम्ही देवीचो अनादर करतातेचा अपमान केला थंय शपथ घेतल्या आणि शपथ सोडून बी जे पीक गेल्या ते तुमच्या लोकांत तोंड असा हिंदू धर्माबद्दल आणि देवळाबद्दल उगवण्याची तुम्ही नालायक लोक म्हाका दिसता गोयकार हे शाणे आणि गोयकार येतात त्या इलेक्शनात दोन अडेज वर्ष उरल्या या लोकांना आपलो जागो दाखयतलो एकूच गोयकारांना अपील असा की गोयकारांनी आज परत राहुल गांधीजीचे परत भाषण पोहोचले आणि खाणे हिंदू धर्मचा अपमान केला तो पोहोचव आणि बीजेपीचे जे फटींग लोक असतात बीजेपीचे सारखी ती संघटना त्यांचे पैशांचे जपतात बजरंग दल आणि कसले दल तां प्रश्न करात की तिथे किती हिंदू धर्माच्या विरोधात ते आणि जेव्हा जेव्हा हिंदूंचे अन्याय झाले हा आता एक्झाम्पल दिल्या सिद्धी केस हिंदूचे घर पडले आज जो टॅक्सी ऑपरेटर झर हड असे कितलेशे पैसे आता ते खूप मेटले काय तुम्ही विचारात अशी फटिंगपणा जेव्हा बीजेपीचे हजवा जाता हे लोक वडले गाडि तकले नाम लावून आपण हिंदू धर्माचे रक्षण करते म्हणू येतात की धर्म पाळतात हो तुमचा आहे आम्ही हिंदू आम्ही चोच करता दिवाळी करता महाशिवरात्र करता दत्त जयंती करता वार पाळतात सगळे पण आम्ही बीजेपी भी नाही आणि बीजेपी आम्ही विरोध करतले बीजेपीक विरोध हिंदू धर्माविरोध असा आणि केसचो ना हे पिशान काढचे उत्तर प्रदेशच्या का वो लोकांना ते कळले म्हणून उत्तर प्रदेशच्या लोकांनी बीजेपीका जागो दाखवला जे अयोध्ये वेल्यान त्यांनी देशभर फेडरेटाचे राजकारण केले ते अयोध्ये त्या झाल्या आणि मोदी सुद्धा जो वडले तो वाराणसी सगळ्या लोकांनी लक्षात धरचे ताजी मार्जिन आज देवल्या बीजेपीचं पट्टो काळ चालू असा बीजेपी खबर असा आपण पडता म्हणून मुद्दे आज कसलेच मुद्दे उरू ना जे मुद्द्याचे उद्या बीजेपीच्या लिडरांनी गरज असली भ्रष्टाचाराचे मुद्दे असले कला अकादमी पडतली आणि एक्सटेनशन देतात हा पीडब्ल्यूडीचे इंजिनियरां बाबडे जुनियर जॉईन झाले ते थंच उरल्या तुमी आवाज काढना आणि खोटे गजाली आनी रस्त्यार येता मुद्दो म्हणून लस दिसपीजेपीच्या लोकांना प्रश्न करतो इतलेंच गोंयच्या लोकां कडेन मागता आणि हा मागता आमचं जनरल सेक्रेटरी बाब जितीन गावकार जो तो पेडण्या भागांच्या येतात तुम्हाला पुढे सांगतलो की कसे हे लोक फटयतात हिंदू आमच्या भाव भले आम्ही जाणार असले डिव्हाइड अँड रूल पॉलिसी ब्रिटीश पॉलिस्ट कालीन कसे ते आज भारतीय जनता पार्टी एकूण मुद्दो नसतांना विनाकारण हिंदू धर्म हे फुडे हाडून राजकारण कलिचं राजकारण करता हा ज्या भागात येतात पेडण्या पेडण्या मतदारसंघातून त्या संघात वडले दोन प्रोजेक्ट झालेले असा एक मोपा मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि दुसरे आयुष हॉस्पिटल ज्यावेळेचे हे प्रकल्प होऊ घातलेले त्या टायमार पेडणेकरांनी त्यांना स्वागत केले हे दोन्ही प्रकल्पांचे आणि एक आशा असली पेडणेकरांची की आमच्या भूग्यांना आमच्या युवकांना रोजगार मिळतो इच्छा आसा टॅक्सी व्यवहार ते टॅक्सी तो व्यवहार करच्या खातीर ती उपलब्ध मेळटली रोजगार आयुष्यात मेळटलो अशी एक आशा दवरून लोकांनी जमनी दिल्ल्यो एक मुद्दा म्हटल्यार ज्यांचे जमनी घेतले आजून अजून मोबदला ना ते धर्माचे बीजेपी भी सोदचे त्यांचे भगे अजून आमकां तळमतात मेळटले नोकरी मेळटले म्हणून त्यांची एप्लिकेशन भागात आम्ही काँग्रेसीन आवाज केला हॉस्पिटलांत वचून आणि जी डीन आसा तिवू हिंदू तेणी डिनाय केले दुसरी गजाल ज्या वेळाचेर एअरपोर्ट सुरू म्हणून कळले त्या टायमाचेर पेडण्याचे जे टॅक्सी जे कोण आमचे भाव असले एक संघटना उभी केली आणि एक मागणी दौर सरकाराकडे की आम्हाला जसो येल्लो ब्लॅक टेक्सी ही दापोळी असा त्याच प्रकारचा दे स्टँड देऊच म्हणून वडले आंदोलन केले त्या आंदोलनात खिंदू संघटनेने पाठिंबा देऊना कारण हा स्टार्टींग टू एंड मेन ते आंदोलन हा त्या आंदोलनचा भाग अस एक संघटने जे म्हणतात की हिंदू रक्षणा आम्ही काम करतात खघटने पाठिंबून असले भाऊ मुख्यमंत्र्याकडे मिटिंग झाल्या किती हो। मुख्यमंत्र्याने अशुरन्स दिले भारतीय जनता पार्टीचे मंडळ अध्यक्ष हिंदूबा पेटले टोटल फेल्युअर विषय धरीना दुसरी गजाल म्हटले हाली पार्किंग चार्जिसात वाढयले त्याच्या खात सगळ्या टॅक्सी भावांनी थंयसर आंदोलन केले आणि चिरडपाचे आंदोलन यांना सवय असा होऊन फोर्टीफोर लावा यांच्या कोणाचे लायता तुम्ही जो हिंदू आपणाच्या अधिकारा खातीर झगडतात जो हिंदू आपण्याच्या भूग्यात म्हणून न मिळून झगडता त्यांच्यावर फोर्टीफोर लावा तुम्ही हे खचे राजकारण मोपा एअरपोर्टाचा विषय सगळ्यांना खबर की राष्ट्रीय महामार्ग कशी हालत झाली ती आमच्या गावातले गवंडी त्यांच्याकडे डिग्री नसत पण त्यांचे जे घरेले घर असले ते अजून जर तुम्ही वजन पैसा जे ताच्या पुढे इंजिनियर सुद्धा फेल ठरता अशी आमच्या गावात भवंडी असतात हे किती खाली सांगता की जर तुम्ही जर एअरपोर्ट महामार्गाचे जर लेवल जर पहिले सौर दे आर प्रोफेशनल ट्रेन इंजिनियर ताची लेवल पायात कशी आली ताज्या अलॅनिंग पारा कशी आली सर्विस रोड पहाया कशी आम्ही जर तुम्ही पेडण्या मतदारसंघांनी येले असा धारगळ पत्र पत्रदेवी आणि वारंवार स्थानिक हिंदू लोक मागणी करतात की आम्हाला सर्विस रोड प्रॉपर करून दिल ज्या भागात स्टार्ट महामार्ग मतदारसंघ पेडणे मतदारसंघात त्या धारगळ गावातले सगळे हिंदू भाव सरकाराकडे मागणी केली द्या म्हणून कारण तो असं जंक्शन असा की येणाऱ्या काळात एक्सिडेंट खूप लोकांचा जीव वत्या ना येऊ न संघटना त्यांना पाठिंबा दिवस आई माझ्या गावांत परसकडे माझा गाव थंय एक जंक्शन असा जर पंधरा दिवसांत जर तू पेट नाही वयत आहे तुका क्रॉस करून महामार्ग वयचं पडता गेल्या काही दिवसांत आमच्या शेजारी गावातले बहीण आमचे थंयसर ऍक्सिडेंट झाला एक्सपायर झाला आणि आज थंयसरूच ऍक्सिडेंट झाला आणि सुदैवान एकलो जो गाडी चले गेला पण त्याचा देवान आशीर्वाद देऊन सालवार केला थंय जो कंटेनर पत्रा देवी वयतालो सुसाड वेगान त्याने ते एका भल्यानं कारण डॅश दिली आणि वय डिवायडर पावलो ह्याच्या पहिली आम्ही ग्रामस्थ सगळे हिंदू मागणी करतात सरकाराकडे थंय फ्लाय ओव्हर करत म्हणून सेफ्टी <laughs> मेजर तुम्ही दवरात म्हणून किती केला आयज मेरेन पेडण्याचो आमदार येता आपण आपण करता सेटल म्हणतात जो पैशाचे व्यवहार आहेत ते सेटल जाता पण लोकांचे जिवितचे विषय असा सेटल जायना सीएम कळच्या किती करता पेडणे मतदारसंघात हिंदू नाही हिंदू लोक ना म्हणजे ह्यांना राजकारण आणि पैसो ह्यान पुढे धर्म दिसना पण ज्या वेळेचे काँग्रेस पक्ष मुद्दे उपस्थित करता त्यावेळेस धर्म ह्यांना या जाता सो हा ह्या गोष्टीचे निषेध करता फुडले जे आमचे युथ काँग्रेसचे प्रेसिडेंट गुड इव्हनिंग टू ऑल ऑफ यू फॉर दिस प्रेस कॉन्फरन्स प्रोटेस्ट done by the BJP's youth wing and their MLA's in front of our office pension headquarters against our leader Sri Rahul Gandhi where they resorted to abusive language and derogatory remarks. These youth wing members of the BJP are only engaging in divisive tactics. Where were these members when the people of Goa, the youth of Goa are not getting jobs. Goa is struggling in terms of unemployment. Inflation is a big issue among the youth. The NEET exam has ruined the lives of many youngsters like you and me. Where were they when the law and order situation is crumbling in Goa? You take the incident that has happened in asagao. shootouts have been happening almost every 15, 20 days. murders are happening almost every week. where were these youth wing of the bjp and the mla's who came here when it is time to look after <laughs> these issues that affect the youth of goa and the people of goa? our smart city, our capital city has been in a complete mess for as long as we can remember, the work that has been done is completely substandard. It's not only Panjimites who are struggling, but everybody who comes to Panjim, be as a tourist, whether it's for work or for shopping or for whatever it may be, most of the government departments are in a capital city. Where were these members when it's time to protest or look after these issues? Or is it only that they want to exploit the sentiments for political gains when they cannot stand with the people of Goa in times of crisis? This is a question that the people of Goa need to, need to think. Mm. It's time that this Yuva Morcha talks about the real issues that are affecting the youth of Goa and the people of Goa. <coughs> माझ्या सा, साथीदारांनी खूपशे विषय तुमच्या मुखार मांडले जे खरेच सिरियस विषय असतात गंभीरतेचे विषय असा गोयांक लागतात प्रत्येक गोयकारांना लागता असे विषय असा आणि येता त्या काळात आम्ही भ्रष्टाचार मिस एडमिनिस्ट्रेशन मालएडमिनिस्ट्रेशन अनएम्प्लॉयमेंट करप्शन हे मुद्द्याचे बी जे पीक एक्सपोज करीत रावतले बीजेपीच्या बीजे लिडरांक एक्सपोज करतले आणि आमचा बीजेपीचे जो बीजे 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 हल्ला चालू असतो लो। मस्ता लोकांच्या लोक लोकहितात आणि गोयच्या हितात आम्ही चालूच दोघतले आणि होल्लो केन्नाच हो काँग्रेसीचा हल्लो हिंदूंचे म्हणून लोकांना पिशान काढचे म्हणून आज क्लिअरली सांगचे पडले कित्याक हाऊ हिंदू आणि हा बीजेपी एक्सपोज करीत राहतो त्यांचे लिडरांक एक्सपोज करतो त्यांचे भ्रष्टाचार आणि जे सिरियस विषय असा अनएम्प्लॉयमेंटासारखं मालएडमिनिस्ट्रेशना सारखो हे विषय आम्ही ते त्या काळात वेळोनवेळ काढतले पण होल्ला बीजेपी चुकून सुद्धा लोकांना सांगा प्रयत्न करचो न्हय की काँग्रेसीचा हिंदूंचेर हल्ला म्हणून कित्याक हिंदू धर्म म्हणजे भाजपा न्हय भाजपा

रेवी प्रोटेस्ट विश्वात काय माझ्या माणसाची मंदिर प्रोटेस्ट प्रोटेस्ट